नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. मी सर्व आमदाराशी चर्चा केली, विरोध बिलकुल नाही. सर्व आमदारांना भेटलो आहे. विरोध मुठभर लोकांचा विरोध आहे. सर्व आमदारांनी शक्तिपीठाला समर्थन दर्शविलं आहे. कृती समितीला घेऊन देखील आमदार माझ्याकडे येऊन भेटणार आहेत, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्गावरून दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
आमदारांची चर्चा केली. आमदारांनी स्पष्टपणे सांगितलं की विरोध बिलकुल नाही, काही मुठभर लोक विरोध करतायत, बाकीच्यांचा विरोध नाही. सगळ्या आमदारांनी मिळून मला सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर ते कृती समितीला घेऊन आमच्याकडे येणार आहेत. कृती समिती देखील सांगणार आहे की आम्हाला हा महामार्ग पाहिजे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.